श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ भक्त या चॅनलवर श्री स्वामी समर्थ महाराजांची अद्भुत लीला ऐकणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ लवकरात लवकर प्राप्त होईल. चला मग सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ हे श्री गुरुदेव दत्तांचे अवतार आहेत. ही सारी सृष्टी त्यांच्याच अधीन आहे. जन्म मृत्यूचा फेरा हा त्यांच्याच हातात आहे. श्री स्वामी समर्थांची कृपा झाली तर काहीही कठीण नाही, हे श्री स्वामी समर्थांचे भक्त जाणत होते. त्यामुळेच श्री स्वामींचा भक्त परिवार वाढत होता. अक्कलकोटामध्ये तर भक्तीच्या पताका घराघरावर फडकल्या होता. अनेकांच्या मनोकामना पूर्ण झाल्यामुळे भक्त भारावले होते. अक्कलकोटात श्री स्वामींच्या परमभक्तांमध्ये भगवंत आप्पा सुतार नावाचा भक्त होता. श्री स्वामींवर त्यांची श्रद्धा होती. तो सदैव त्यांच्या सेवेत असायचा. भगवंत आप्पा शेतकरी होता. शेतात कष्ट करून तो पोट भरत असे. भगवंताने आपल्या शेतात विहीर खणली होती. तिचे बांधकामही केले होते. त्या विहिरीला भरपूर पाणी आले होते. हे सारे श्री स्वामी कृपेनेच झाले असे भगवंत मानत होते. श्री स्वामींना एकदा आपल्या शेतात घेऊन जावे, त्यांची पूजा अर्चा करून त्यांना जेवू घालावे व त्यांचे उष्ट अन्न आपण प्रसाद म्हणून खावे अशी भगवंताची इच्छा होती. त्या दृष्टीने त्याने प्रयत्नही केले होते. एकदा स्वामी मोदी यांच्या कट्ट्यावर बसलेले होते. ते शेतकऱ्यांशी हास्यविनोद करत बोलत होते. ही संधी साधून भगवंताने श्री स्वामींना आपली इच्छा बोलून दाखवली आणि आपल्या शेतावर येण्याची विनंती केली. थोडा वेळ थांब, मग जाऊ असे स्वामी त्याला म्हणाले. असे 3-4 वेळेस घडले. ते बघून भगवंत सुतार निराश झाला आणि शांत बसला. तेवढ्यात तिथे काशीनाथराव आले. त्यांच्यावर श्री स्वामींचे विशेष प्रेम होते. काशीनाथरावांना त्याने आपली इच्छा बोलून दाखवली. काशीनाथरावांनी विनंती करताच स्वामी तडकन उठले आणि भगवंताच्या शेताकडे चालू लागले. भगवंताला मोठा आनंद झाला. श्री स्वामींच्या मागे तोही निघाला. त्याने आपल्या मित्रांना स्वयंपाकाचे साहित्य आणायला सांगितले. शेतावर पोहोचल्यावर श्री स्वामींनी भगवंताच्या शेतात फेरफटका मारला, विहीर बांधली, आनंद व्यक्त केला. तेवढ्यात तेथे काशीनाथराव सबनीस आदी मंडळी आली. त्यांनी सुग्राम स्वयंपाक केला. विहिरीच्या पाण्याने भगवंताने श्री स्वामी मंगल स्नान घातले. त्यानंतर त्यांची षोडशोपचार पूजा करून त्यांना फुलांच्या माळा घातल्या. नंतर भक्तिभावाने जेवू घातले. महाराज पोटभर जेवले, तृप्त झाले. महाराजांचे जेवण होताच भगवंत, काशीनाथराव, सबनीस असे 5-6 लोक जेवायला बसणार तेवढ्यात 8-10 गावकरी तिथे आले. यांनाही जेवू घाला स्वामींनी आज्ञा केली. ते बोलणे ऐकून सारे एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले, कारण भांड्यात फक्त 4-5 लोकांना पुरेल एवढंच अन्न शिल्लक होतं. स्वामींनी आज्ञा मानून त्यांनी त्या लोकांना जेवायला वाढले. ते जेवतात न जेवतात तोच आणखी काही लोक दर्शनाला आले. त्यांनाही जेवू घातले गेले. अशा प्रकारे 50पेक्षा जास्त लोक जेवले, पण अन्न जराही कमी पडले नाही. सर्वांनी जेवून सुद्धा अन्न उरले. अशी होती श्री स्वामींची लीला. तर स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या लीला, स्वामी संदेश, स्वामी कथा, वास्तू टिप्स आपण आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती लवकरात लवकर प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद.